हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
श्रोते हो, रिकामा खिसा आणि भुकेलं पोट माणसाला खूप काही शिकवून जातं असं म्हणतात. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे कर्नाटकातल्या कलबुर्गीमध्ये राहणाऱ्या महादेवी. कर्नाटकामध्ये कलबुर्गीत महादेवींचं लग्न झालं. 2 मुलांच्या जन्मानंतर महादेवींच्या पतीचं निधन झालं. पतीच्या निधनानंतर 2 मुलांबरोबर जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, खूप संकटांना सामोरं जावं लागलं. आणि एक वेळ अशी आली की त्यांनी आपल्या 2 मुलांबरोबर आत्महत्या करून आपलं जीवन संपवण्याचा निर्णयही घेतला. पण याचवेळी मुगलखोडमधल्या एका सद्गृहस्थानं त्यांना धैर्य दिलं, धीर दिला आणि जर तुला तुझी रोजची भाकरी मिळवायची असेल तर भाकरी विक असा सल्ला दिला. महादेवींनी त्या सद्गृहस्थानं दिलेल्या सल्ल्याप्रमाणे वागायचं ठरवलं आणि खरोखरच महादेवी भाकरी विकू लागल्या. त्या आता म्हणतात की त्या सद्गृहस्थाच्या आशीर्वादानं 200हून जास्त स्त्रिया त्यांच्याबरोबर भाकरी बनवून स्वतंत्रपणे आपलं जीवन जगतायत. स्वतःच्या रोजच्या भाकरीची चिंता असलेल्या महादेवींचं आयुष्य भाकरीनंच बदलवून टाकलंय असं म्हणायला हरकत नाही. गेल्या 32 वर्षांपासून महादेवी भाकरी विकण्याचं काम करतायत. त्यांच्या स्वयंपाकघरात आज महिला भाकरी, चपाती, धपाटी आणि पोळ्या तयार करतात. जिल्ह्याच्या इतर भागात भाकरीची किंमत जवळपास 10-12 रुपये असते. मात्र महादेवींची भाकरी फक्त 3 रुपयाला मिळते. महादेवी हे काम सेवा म्हणूनही करतायत. शिवाय ज्या लोकांकडे खायला पैसे नाहीत अशांना त्या मोफत भाकरी देतात, कारण कोणीही उपाशी राहू नये असं महादेवींना मनापासून वाटतं. विद्यार्थ्यांना तर त्या 1 ते 2 रुपयातच भाकरी देतात. एखाद्या माणसाला शहरातल्या कोणत्याही हॉटेलमध्ये जेवण्यासाठी 60 ते 70 रुपये द्यायला लागतात. मात्र महादेवींकडनं भाकरी विकत घेतली तर त्याला 20 रुपयात पोटभर जेवण मिळू शकतं. कलबुर्गीतल्या या भाकऱ्यांना केवळ तिथेच मागणी नाहीये, तर इतर राज्यात सुद्धा मागणी आहे. परदेशातील नागरिक सुद्धा ही भाकरी खरेदी करतात आणि बरोबर घेऊन जातात. काही वर्षांपूर्वी नैराश्येतून आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलेल्या महादेवींनी आज स्वतःची कंपनी स्थापन केली आहे. स्वतः जगण्याची प्रेरणा घेऊन आज महादेवींनी अनेक महिलांना त्यांच्या जगण्याचं साधन दिलंय. अनेक स्त्रियांच्या संसाराचा गाडा सन्मानपूर्वक चालवण्यासाठी सक्षम बनवलंय. महादेवींच्या कंपनीत काम करणाऱ्या 200हून अधिक स्त्रिया स्वतःचं कुटुंब सन्मानानं तर चालवू शकतातच, पण त्याचबरोबर स्वतःचं कुटुंबातलं अस्तित्व देखील अबाधित राखू शकतायत. सन्मानाचं आणि सकारात्मकतेनं भरलेलं जीवन जगतायत.
तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.